मी आतमध्ये होतो, मी तुमचा आवाज ऐकला, मी लगेच आलोय.
हा, तुम्हाला ऐकून नसेल आलं असेल. हा, बरं झालं आले तुम्ही.
हा, तुम्हाला फोन फोन लावायला लावला तुम्ही, म्हटलं लावा फोन म्हटलं.
मी जास्ती वेळ नाही घालवलाय. नाही, बरोबर ना, ऐका ना.
मग
हा, मग तेवढं सहकार केला, मी आलो की लगेच. नसतो आलो तर हा नाही, काहीच नाही माझ्याकडे, काहीच नाही आहे पैसे, काहीच नाही आहे.
काय A T M scanner, A T M scanner म्हणजे तर पेड करायला लागलं पावती.
नाही ना, पैसेच नाही तर कुठून देणार मी तुम्हाला पैसे?
पैसे नाही लागत सर त्याला, ऑनलाईन येते, स्कॅनरने बिल द्या.
हं? अहो, मी स्कॅनर वापरत नाहीये.
थांबतो मी, मागून घ्या.
अहो, कसं मागून घेणार सांगा तुम्ही?
तुम्ही ऐका, सिंगल तुमच्या मोबाईलवर ना सिंगलच करा पेड वाटलं, ठीक
ऑनलाईन मागून घ्या ना.
काय का मी वापरतच नाहीये.
आहे? तुमच्या मोबाईलवर सिंगल करा, पेड करा पावती.
ऐका ना, मी काय म्हणतो, आपलं काय जे काय असेल ना पार्किंगचं वगैरे, जे काय तुम्ही म्हणला मला, मी अनाऊन्समेंट केलं, मी आलोय.
हं? काय काय काय
हो, आले
तुम्ही तुम्ही मला अनाऊन्समेंट करणं जरुरी आहे.
काय काय
अनाऊन्समेंट केलं, मी आलो इथं, आलो ना.
आले ना,
मग काय म्हणतो,
कधी
आले की बरोबर की.
मग कुठं नाही म्हणलो मी तुम्हाला?
घ्या, पेड करून घ्या पावती.
मग ती गाडी तो केली, पावती पण केली त्याच्या.
नाही ना, पावती नाही, पैसे नाही तर कुठून देऊ तुम्हाला मी?
हो, पण तुमचा प्रॉब्लेम झाला ना, ते पैसे नसेल तर आम्ही काय करायचं?
अहो, पैसे नसले तर ऐका ना, जरी तुमचं पैसे नसले ना तर माझ्याकडे पैसे नाही तर कुठून देऊ मी?
माझी गाडी असली असेल ना, मी मागून घेतलं असतं माझ्या आईकडनं, माझ्या वडिलांकडनं.
कुठं नो पार्किंगचं बोर्ड कुठे मला दाखवतो का?
नो पार्किंग समोर बोर्ड आहे, एका इकडे पुढे एक मागं पण बोर्ड आहे,
कुठं कुठं
जाऊ द्या, शूटिंग काय सगळे जाऊ, काय
नाही, ठीक आहे,
सगळं घ्या तुम्ही.
शूटिंग जाऊ ते शूटिंग काय सगळे जाऊ.
ऐका ना, पैसे नाही माझ्याकडे, आता मी करू काय शकत सांगा?
मग इथं ऑफिसला या, तिथं पेड करून घ्या मग.
पैसेच नाहीये माझ्याकडं.
अहो ऐका दादा, माझ हा, अहो दादा, हे पेड पाव झालेली आहे पावती, पेड करायची तुम्हाला.
ऐका ना, मग तुम्ही ऑनलाईन फाईल मारून ठेवा, मी बघतो काय असेल ते. अहो, मी काय म्हणतो, ऐका ना, एक मिनिट.
असं तुमचे रेकॉर्डिंग करा.
हा, नका घेऊ. हा, ठीक आहे, ठीक आहे.
हा, आहे का?
तुमचं सीट बेल्ट नाही ना? ठीक आहे, चालेल, ओके. एकच मिनिट थांबा.
साहेबांना भेटायचं, तुम्ही इथे यायचं तिथं.
माझी गाडी सोडा ना तुम्ही, गाडी सोडा, गाडी सोडा माझी.
ऐका, हो सोडतो गाडी तुमची. ऐका, हा साहेबांनी कुठं आहे तिथे यायचं, निगडी ऑफिसला यायचं, आपल्या ट्रॅफिक ऑफिसला.
मी काय बोल, अहो, मी काय म्हणतो, गाडी सोडा ना माझी.
हो सोडतो तुमची गाडी, तिथं यायचं.
ऐका ना, आता तुम्ही टोईंगला आले ना, मी स्वतः मालक हजर आहे इथं, मी मालक हजर आहे ना, तुम्ही माझा फाईन मारलाय ना, मग ठीक आहे ना, गाडी सोडा ना.
हा, काय काय मारलं पाहिजे, मारायचं तुमचा कोर्टामध्ये.
मी काय असून मी बघतो ना कोर्टामध्ये. अहो, मी स्वतः मालक आलो, हजर झाला ना.
हो, तुमची किती पावती आहे तुमची? पहिला हजार रुपये, आता तर नऊशे बहात्तर रुपये.
हा, मला काय साहेब, अहो ते गुन्हा केलाय का नाही केला तो सिद्ध करण्याचा अधिकार कुठे कोर्टामध्ये आहे?
अहो आहे ना ते क्लिअर आहे ते पुढं.
अहो, मी काय म्हणतो, माझ्या फाईन मारला, मी कोर्टात सिद्ध करतो ना.
दादा, तू फाईन मारली तो क्लिअर आहे, तू काय सिद्ध करतो सांगतो तो.
अहो अहो तुम्ही समजा एखाद्या गाडी नो पार्किंग मध्ये जर नसली, तुम्ही जर फाईन मारला म्हणा, फाईन घ्या का? एक लक्षात घ्या, कुठे मी, अरे मी ते कोर्टात सिद्ध करतो, माझ्या का पैसे नाही आता.
पण आता आता तुमची गाडी कुठं आहे? नो पार्किंगला आहे की नाही? अहो आहे आहे की अहो आहे की नाही सांगा तुम्ही, आहे की नाही?
हा, मी काय म्हणतो, तो विषय मी कोर्टात सिद्ध करेल.
अहो गाडी तुमची नो पा नो पा नो पार्किंगला आहे का नाही?
अहो, मी ते कोर्टात सिद्ध करेल.
सांगा ना, आहे का नाही?
मी म्हणतो नाहीये, मी ते कोर्टात सिद्ध करतो.
नाही नाही, बोर्ड काय समोर काय?
अहो, मी काय म्हणतो, मी मी काय सांगितलं साहेब, अहो एखाद्या गुन्हेगाराला तुम्ही काय असेल ना, तर कोर्टात शेवटी कोण न्याय कशासाठी केलेला आहे?
अहो आहे की नाही सांगा, बोर्ड समोर आहे की नाही? हा नाही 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 सांगतो तुम्हाला.
न्याय कशासाठी केला मला सांगा.
नाही का आहे ना, मग तुम्ही नो पार्किंगला बोर्ड लावला, बोर्ड आहे, तुम्ही तिथं सांगताय मग नो नो पार्किंग नाही म्हणजे काय सांगता?
अहो, मी काय म्हणतो, मी कोर्टात सिद्ध करतो ना. तू गाडी सोडा तुम्ही, मी फाईन मारला ना, आता गाडी सोडून टाका माझी.
तिथं लोक नाही
भाऊ, तुझं नाव काय भाऊ?
असलम, असलम नाव आहे माझं.
असलम ना, ठीक आहे. तू सरकारी अधिकारी आहे का?
नाही नाही नाही, मी वरती एक दिसते का तुम्हाला वरती?
नाही ना, प्रायव्हेट आहे ना तू? ठीक आहे, तुझं आयडेंटिटी कार्ड बी नाही ना काय? हा, ठीक आहे, चल.
बंदी करायला काय दाखवतो म्हणजे काय मेहरबानी करतो का?
ना, काय आताच भरा फक्त.
आता भरू शकत नाही का सर? नियमाने तसं बसत नाही कानून मध्ये. फाईन तुमचे सगळे भरणार, भरणार नाही असं नाही.
कधी किती फाईन आहे? एकोणीसशे बहात्तर रुपये.
अहो.